नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
काठीत टावर आहे नावाला, रेंज नाही गावाला. बीएसएनएलच्या सेवेने नागरिक त्रस्त. मुलगी प्रतिनिधी रवींद्र वळवी. akkalkuwa तालुक्यातील काठी गावात बीएसएनएलच्या मोबाईल टॉवरची दयनीय अवस्था झाली आहे. टॉवर असूनही नागरिकांना मोबाईल नेटवर्क मिळत नसल्याने टॉवर आहे नावाला, रेंज नाही गावाला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या समस्येमुळे नागरिक त्रस्त झाले असून बीएसएनएलच्या सेवेवर नाराजी व्यक्त करत आहेत. काठी गावात काही वर्षांपूर्वी बीएसएनएलने टॉवर कार्यान्वित केला होता. मात्र गेल्या काही दिवसांपासून या टॉवरचे नेटवर्क वारंवार गायब होत आहे. बोलता बोलता कॉल अचानक कट होणे, इंटरनेटचा वेग मंदावणे अशा समस्यांमुळे नागरिक हैराण झाले आहेत. 3G 4G recharge करूनही 2Gच्या वेगाने इंटरनेट मिळत असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. गावात वीज पुरवठा खंडित झाल्यास टॉवरचे नेटवर्क पूर्णपणे बंद पडते. त्यामुळे टॉवरला स्वतंत्र जनरेटर किंवा ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. काठी गावात इतर कोणत्याही मोबाईल कंपनीचे नेटवर्क चांगले नसल्याने नागरिकांना बीएसएनएलवरच अवलंबून राहावे लागते. मात्र बीएसएनएलची सेवाही समाधानकारक नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी पसरली आहे. या समस्येबाबत काठी गावातील नागरिक जयसिंग वसावे म्हणाले, काठी गावात बीएसएनएलचा टॉवर उभारून काही वर्षे झाली आहेत, पण येथे टॉवर असून नसल्यासारखी परिस्थिती आहे. कंपनीच्या वरिष्ठांनी दखल घेत मोबाईलधारकांच्या समस्या सोडवाव्यात. बीएसएनएलने तातडीने या समस्येवर तोडगा काढून नागरिकांना चांगली सेवा पुरवावी अशी मागणी काठी गावातील नागरिकांनी केली आहे.